श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतो. त्यामुळे तुझ्या मनात हे जे विचार येत आहेत, जी भीती तुला नेहमी सतावत आहे, त्या भीतीला तू तुझ्या मनातून पूर्णपणे काढून टाक. आम्ही सर्व काही पाहत आहोत. कोण कसे आहे, कोण कसे वागत आहे, हे सर्व आम्ही पाहत आहोत. त्यामुळे प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब हा होणारच. तुझ्यासोबत ज्यांनी ज्यांनी वाईट केलेले आहे त्यांच्या कर्माची शिक्षा ही त्यांना भोगावीच लागणार आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी चिंता करून स्वतःला असे त्रास करून घेऊ नकोस. बाळा, तुझ्यासाठी जे योग्य आहे, जे उत्तम आहे, तेच तुझ्या आयुष्यात आम्ही तुला देणार आहोत. ज्या व्यक्ती तुझ्यासाठी चांगल्या आहेत त्याच व्यक्ती तुझ्या आयुष्यात आम्ही ठेवणार आहोत आणि नवीन व्यक्ती देखील आम्ही पाठवत आहोत. आणि ज्या व्यक्तींपासून तुला धोका आहे, जे तुझ्याबद्दल वाईट विचार करतात, त्या तुझ्या व्यक्तींना आम्ही तुझ्या आयुष्यातून दूर करणार आहोत आणि कोणत्याही वाईट व्यक्तींना तुझ्या आयुष्यात आम्ही येऊ देणार नाही. बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आयुष्य हे कधीच रडवत नसते, तर तुम्हाला रडवतात तेच लोक ज्या लोकांना तुम्ही तुमचे आयुष्य समजता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या आयुष्याला, तुमच्या नशिबाला कधीच दोष देऊ नका. बाळांनो, त्या सर्व लोकांपासून, वाईट गोष्टींपासून, वाईट नकारात्मक विचारांपासून आम्ही नेहमी तुझे रक्षण करतच राहणार आहोत, कारण आम्ही तुझी आई आहोत आणि प्रत्येक आई तिच्या मुलांचे रक्षण नेहमी वाईट गोष्टींपासून, वाईट लोकांपासून करतच असते.
त्यामुळे तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव आणि एवढी काळजी चिंता करून स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नकोस. आमचे आमच्या सर्व बाळांवर खूप प्रेम आहे. त्यामुळे बाळा, तुझेही जर तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, माणसांच्या हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या सुखात कधीच वाढ होत नसते, तर त्या माणसांच्या अहंकारात वाढ होत असते आणि त्या व्यक्तीचा हाच अहंकार त्याला नष्ट देखील करत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे पैशांचा कधीच गर्व करू नका, कारण कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते. तुम्ही जर तुमच्या पैशांचा गर्व केला तर तो पैसा तुमच्याजवळ जास्त काळ टिकत नाही, कारण पैसा म्हणजे लक्ष्मी आणि जिथे गर्व अहंकार असतो तिथे लक्ष्मी कधीच टिकत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर तुमच्या पैशांमध्ये, तुमच्या सुखसमृद्धीमध्ये खूप वाढ करायची असेल तर पहिला तुम्ही समाधानी राहा. परमेश्वराने जे तुम्हाला दिलेले त्याबद्दल तुमच्या देवाकडे तुम्ही आभार माना. कधीच तुमच्या श्रीमंतीचा, तुमच्या पैशाचा गर्व करू नका. कोणालाही तुच्छ लेखू नका. तुमच्या कमाईतील थोडा भाग हा गोरगरिबांना, गरजूंना द्या, त्यांची मदत करा, कारण अशा गोष्टींमुळेच लक्ष्मी माता ही प्रसन्न होत असते आणि ती कायमस्वरूपी तुमच्याजवळ राहील आणि तुमच्या सुखसमृद्धीमध्ये देखील दिवसेंदिवस खूप वाढ होत राहील, हे लक्षात घ्या. बाळांनो, या जगात कोणतीही गोष्ट ही विनाकारण घडत नसते. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काहीतरी कारण हे असतेच. त्यामुळे तुमच्या आयुष्यात देखील ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत किंवा घडत आहेत त्या कोणत्या ना कोणत्या कारणासाठीच घडत आहेत आणि ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या घडण्यामागे तुमचेच भले होते, हे लक्षात घ्या. ते आता तुम्हाला सध्याला कळणार नाही, पण योग्य वेळ आल्यावर मात्र तुम्हाला ते नक्की समजणार. पण तोपर्यंत तू फक्त विश्वास ठेव. योग्य वेळ आली की तुला ते सर्व समजेल.
बाळा, असे रडण्यासाठी, दुःखी राहण्यासाठी तुझा जन्म झालेला नाही. तू आमचे बाळ आहेस हे कधीच विसरू नकोस. असे रडल्याने तुम्ही हतबल होत असता, लाचार होत असता. मग असे जर सारखे सारखे तुम्ही रडत राहिला तर तुम्ही नेहमी कोणाचा ना कोणाचा तरी आधार शोधत राहाल आणि आधार हा माणसाला दुर्बल बनवतो. कधी कधी आधार देणारेच कधी विश्वासघात करतील हे तुमचे तुम्हालाच कळणार नाही. त्यामुळे इतरांकडे आधार शोधू नकोस. स्वतःचा आधार तू स्वतः बन. मग बघ कसे तुझ्या आत्मविश्वासात वाढ होते. तुमचा आधार तुम्हीच बनला तर तुम्हाला कोणीच धोका देऊ शकणार नाही, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमच्यासोबत कोणी असो किंवा नसो, पण केव्हाच तुम्ही नाराज होऊ नका, कारण तुमच्यासोबत आम्ही नेहमी असणारच आहोत. तुमच्या प्रत्येक सुखदुःखात आम्ही नेहमी तुमची साथ देणारच आहोत. त्यामुळे तुम्ही कोणतीच काळजी करू नका. आम्ही कधीच तुझी साथ सोडणार नाही. विश्वास ठेव, भिवू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.